आज आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये हालगावामधून अनेक कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश करणार आहेत, त्यांचं मी मनापासून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये स्वागत करणार आहे. त्याचप्रमाणे सुरेखाताईंच्या माध्यमातून आज खोपोली शीलफाट्यावरून माझ्या मोठ्या संख्येने महिला भगिनी प्रवेश करणार, त्यांचंही मी मनापासून स्वागत करणार आहे. त्याच पद्धतीने पात्रज वॉर्डमधील अशोक शेठ सावंत साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून ते चौधरवाडीचे ग्रामस्थ आज आपल्यामध्ये प्रवेश करणार आहेत, त्यांचंही मी मनापासून स्वागत करेन. आज नीरज धामोतेचे काही कार्यकर्ते आपल्यात प्रवेश करणार आहेत, त्यांचंही मी मनापासून स्वागत करेन. आपण सर्वांनी बघितलं असेल, प्रत्येक रविवारी आपल्याकडे मोठ्या प्रमाणामध्ये पक्षप्रवेश होत असतो. पक्षप्रवेश होत असताना आपण त्यांना कुठल्याही प्रकारचं काही आमिष दाखवत नाही. त्यांचं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवर असणारं प्रेम, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्यावर असणारं प्रेम, यांनाच त्याच्यावरच विश्वास ठेवून ते आज आपल्या प्रत्येक रविवारी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये अनेक ठिकाणाहून विविध पक्षामधून प्रवेश करत असतात. संतोष भाऊ, तुम्ही अनेक काही गोष्टी बोलून गेलात, परंतु मला खूप बंधन आहे. मला पण वाय मला वाटतं, पण आता काय सगळं मी आपल्यासमोर प्रामुख्याने लोकसभेची निवडणूक आहे. कालच आपल्याला आदरणीय महायुतीचे उमेदवार आप्पासाहेब बारणेंनी आपल्याला आपली भेट घेतली. सगळ्या कार्यकर्त्यांना त्यांनी एक विश्वास दिला. आपल्या कार्यकर्त्यांनी सुद्धा कधीही मनामध्ये असं आणू नये का आप्पासाहेब बारणेंना आपण कधी मत दिलेलं नाही, त्यांनी आपलं कुठलं काम केलेलं नाही. तर आपण एक गोष्ट पण मान्य करायला पाहिजे, तर यापूर्वी आपण त्यांना कधी मदत दिलं नव्हतं, तर आपलं काम कसे करणार? आपण त्यासाठी त्यांना यावेळेस कुठल्याही मनामध्ये शंका न आणता आपल्याला आदरणीय आप्पांचं प्रामाणिकपणे काम करायचंय असं आपल्याला आदरणीय आपल्या पक्षाचे नेतृत्व महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे महाराष्ट्राचे अध्यक्ष तटकरे साहेब असतील, त्यांच्या आदेशाचं पूर्णपणे पालन करून प्रामाणिकपणे आपल्याला त्यांचं काम करायचं आहे. आपल्याकडे रोज अनेक अनेक लोकांचा पक्षप्रवेश होत असतो. ताईंनी मला सांगितलं त्या ताईला आम्ही काय कमी दिलं का? ताई आमची काळजीच मागायला लागली. मी तर ताई त्याच्या उलट बोलेल. माणसाने नेहमी कार्यकर्त्यांनी जर आपल्यासाठी प्रेम दाखवलं तर आपण पण कार्यकर्त्यांना काहीतरी दिलं आहे. माझ्या कुठेतरी वाचण्यात आलं होतं, पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर असताना, हसू असावे ओठावरती काळीज काढून देताना. म्हणजे आपण त्या पद्धतीने आपली तयारी सुद्धा दाखवली आपण सर्वांनी सांगितलं, काळीज मागितलं आणि कार्यकर्ते म्हणजे काळीज, आपलं काळीज आहे आणि काळीजाला जपण्यासाठी आपण मी प्रामाणिकपणे काम करेन. आपल्या पद्धतीने आपण चांगलं काम करताय. माझ्या मला तर एक मनापासून प्रत्येक रविवारी माझ्या अंगावर शहारे येतात. तेव्हा प्रत्येक रविवारी ज्या माणसांना, ज्या कार्यकर्त्यांना मी काही देऊ शकलो नाही, ते कार्यकर्ते विविध भागामधून आपल्याकडे येतात, आपल्याला प्रभावित होऊन आपल्या पक्षामध्ये प्रवेश करतात, आपली संघटना मजबूत करतात. तर आपल्यासारख्या सर्व नेते मंडळीचं काम आहे, आपला कार्यकर्ता सक्षम झाला पाहिजे, आपल्या कार्यकर्त्याला आपण ताकद दिली पाहिजे, आपल्या कार्यकर्त्याच्या अडीअडचणीत आपण धावून गेलं पाहिजे. तेव्हाच कार्यकर्ता, आणि कार्यकर्ता म्हटलं की आपल्या पक्षाचा, आपल्या पाठीचा कणा आहे. आपण जर कार्यकर्ता आपला नाही, जर आपण कार्यकर्त्याकडे दुर्लक्ष केलं, मग अशा अमोलदादांनी सांगितलं तर सुद्धा भाऊंकडे काहीच नाही. आणि खरं आहे, माझ्याकडे कुठलं पद पण नाही, पण तुम्ही मला नेता मानता हे माझं भाग्य आहे. फक्त माझं मन मोठं आहे. आज तुम्ही सर्वांनी व्यासपीठावर काल सांगितलं, बारणे साहेबांना आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांनी एक आश्वासित केलं का आमचा नेता सुधाभाऊ आहे आणि सुधाभाऊ जे सांगतील तो निर्णय आमच्यासाठी प्रामाणिक असेल. आणि म्हणून मी आपल्या सर्व कार्यकर्त्यांचं, सर्व पक्ष पदाधिकाऱ्यांचं मी त्यांना मनापासून धन्यवाद देईन. कारण काम करत असताना आपल्या समोरून कोणी जरी किती टीका करत असेल बेलमारे साहेब, तर आपल्याकडे आता प्रामुख्याने लोकसभेच्या निवडणुकीला आपल्याला सामोरं जायचं. बाकी निवडणुका कधी येतील तेव्हा त्याच्या पद्धतीने आपण त्यांना सामोरे जाऊ. पण काम करत असताना आपल्या नेत्याने आपल्याला काळात सांगितले, तर जोपर्यंत लोकसभेची निवडणूक होत नाही तोपर्यंत मला तुम्ही चुकीचं काही बोलणार आणि त्या महायुतीमध्ये मिठाचा खडा टाकण्याचं काम करू नका, अशा पद्धतीने आपण कुठल्याही प्रकारचं वक्तव्य करू नये असं मी सर्वांना प्रामाणिकपणे सांगेल. पुढच्या काळामध्ये येणाऱ्या निवडणुकीला आपण सामोरे जाऊ. त्यामध्ये कुठली ग्रामपंचायतीची निवडणूक असू द्या, त्यामध्ये पंचायत समिती असू द्या, जिल्हा परिषद असू द्या, नगरपालिका असू द्या, नगरपालिका असू द्या, जिल्हा विधानसभा असू द्या, येणारी निवडणूक जो जो पक्ष आपल्याला आदेश देईल त्या पक्षाचं प्रामाणिकपणे आपण सर्वजण काम करू. मी आज सर्व पक्ष जे जे हालमधले जे आपले प्रमुख कार्यकर्ते इतर पक्षामधून आज आपल्यात प्रवेश करणार आहेत त्यांचं मी स्वागत करताना मी त्यांना एक आश्वासित करेन का आपल्या प्रत्येक सुखात दुःखात तुमच्या अडचणीच्या काळात एक वेळा मी सुखात येणार नाही, पण तुमच्या अडचणीच्या काळात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि सुधाकर घारे तुमच्याबरोबर कायम असेल. कारण काम करत असताना कोणी काही मागितलं म्हणून दुर्लक्ष करण्याची गरज नाही. आपली भूमिका आपल्याला मांडता येते, आपल्या कार्यकर्त्याला समजवता येते. आता मी सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा आपण खालापूरचं नेतृत्व करतोय. नेतृत्व करत असताना माझ्या अनेक कार्यकर्ते अपेक्षित आहेत आणि त्यांची अपेक्षा करणं साहजिकच आहे. कार्यकर्त्यांनी नेत्याकडे अपेक्षा नाही करायची मग कोणाकडे करायची? कार्यकर्त्या सुखात दुःखात, कार्यकर्त्यांच्या अडचणीच्या वेळेस जर नेत्याकडे येणार तर मग कोणाकडे येणार?
मग आपण जेव्हा अशा परिस्थितीमध्ये कार्यकर्त्यांना जर सक्षमपणे पाठिंबा दिला नाही, कार्यकर्त्यांना जर सक्षमपणे त्यांना साथ दिली नाही, तर कार्यकर्ता आपल्याबरोबर राहणार नाही. तर आपण फक्त संयम ठेवा. संयमाने आपल्याला येणाऱ्या सर्व निवडणुका जिंकायच्या आहेत. त्यामध्ये कुठलीही निवडणूक असू, आता आपल्याला लोकसभेच्या निवडणुकीसाठी सर्वांनी गावोगावात जाऊन कुणीही कुठल्याही कार्यकर्त्याच्या तोंडातून असं आलं नाही पाहिजे तर आम्ही अशा माणसाला मत देणार नाही, आम्ही असं काम करणार नाही. मी सर्वांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून विनंती करणार आहे की आपण मनापासून महायुतीच्या उमेदवाराचं आपल्याला काम करायचं आहे. आपण कुठेतरी काहीतरी बोलता तर बारणे साहेबांनी आपल्यासाठी काय केलंय, ते कसे करणार काय ते? आपण आजपर्यंत त्यांच्या विरुद्ध लढलो होतो, आता आपण महायुतीमध्ये आहे. मी माझ्या सर्व कार्यकर्त्यांना सांगेन आणि मी तालुका अध्यक्ष कर्जतचे असतील, खालापूरचे असतील, सर्व सेलचे कार्यकर्ते अध्यक्ष असतील, या अध्यक्षांनी सुद्धा सर्वांना सांगणं गरजेचं आहे का आपण प्रामाणिकपणे बारणे साहेबांचं काम करायचं आहे आणि त्यांना महायुतीमध्ये मोठ्या मतधिक्याने निवडून आणण्याचं काम, त्यामध्ये राष्ट्रवादीचा वाटा मोठ्या प्रमाणात पाहिजे. इतकंच मी तुमच्याकडे एक आश्वासन घेईन. तर आपण काम करत असताना अनेक वेळा आपण एकामेकाच्या विरुद्ध गेलेलो आहोत. बारणे साहेबांना आपण अनेक वेळा त्यांनी आपल्या विरुद्ध एक काम करा, एकही कार्यकर्ता असं दाखवा का बारणे साहेब विरोधात होते, 10 वर्ष खासदार होते, खासदार असताना त्यांनी कधी आपल्याला त्रास दिला, कधी आपल्याला विरोध केला? राष्ट्रवादीचा सुधाकर घारे राष्ट्रवादीचा नेता आहे किंवा सुधाकर घारे राष्ट्रवादीचा कार्यकर्ता आहे म्हणून त्याला आपण त्रास द्या, असं बारणे साहेबांनी तरी केलं नाही. इतर कुणी केलं असेल तर आपण योग्य वेळी योग्य निर्णय घेण्याचं काम करू, परंतु आपण बारणे साहेबांचं काम प्रामाणिकपणे करणं गरजेचं आहे. इतकंच मी आपल्याला विनंती करेन. पुढच्या काळामध्ये येणाऱ्या निवडणुकीमध्ये आदरणीय तटकरे साहेब आहेत, तटकरे साहेब रायगडमध्ये अधिकृत उमेदवार आहे, महायुतीचे अधिकृत उमेदवार आहे. आपल्या तालुक्यामध्ये सर्व दोन्ही तालुक्यामध्ये सर्व कार्यकर्त्यांनी रायगडमध्ये जिथे जिथे आपले कोण नातेवाईक असतील, जिथे जिथे आपले संबंधित कोण असतील, जिथे जिथे आपली मित्रमंडळी असतील, त्यांचंही तिथे जाऊन तटकरे साहेबांना पूर्ण फुलाची बागली खारीचा वाटा म्हणून आपण तिथे जाऊन काम करावं असं मी कार्यकर्त्यांना विनंती करेन. तर आपला तटकरे साहेबांच्यावर पूर्ण विश्वास आहे, तटकरे साहेब आहेत म्हणून आपण सर्वजण आहे. आणि तटकरे साहेब निवडून येणं आपल्यासाठी सर्वांसाठी, तुम्हा आम्हा सर्वांसाठी एक मोठी गोष्ट आहे. आणि तटकरे साहेब निवडून येतील असं मला आत्मविश्वास पण आहे. तटकरे साहेब निवडून आल्यावर नाही जास्त बोलत, कारण की तटकरे साहेब निवडून येऊन अजून काही तुमच्याकडे येणं हे आपण सर्व क्रमप्राप्त आहे, अपेक्षित आहे. तर आपण तटकरे साहेबांना उंच उंच ठिकाणी जाऊन, मोठ्या ठिकाणी जाऊन बघणं आपल्याला सर्वांची, आपली सगळ्यांची इच्छा आहे आणि ती इच्छा नक्कीच ईश्वर आपल्याला ईश्वर आपली इच्छा पूर्ण करेल. आज रमजानचा उपवास सुद्धा या रमजान महिन्यामध्ये, पवित्र रमजान महिन्यामध्ये इतके आमचे सर्व माझे मुस्लिम बांधव आज आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश करणार आहेत. त्यांचा एक महिन्याचा उपवास असतो आणि त्यांनी उपवास असून सुद्धा आज सर्व मंडळींनी आज इथे येऊन मोठ्या प्रमाणात प्रवेश करणार आहेत. मी सर्व माझ्या हालमधील माझ्या मुस्लिम बांधवांना मनापासून रमजान पवित्र रमजानाच्या शुभेच्छा देईल. आणि आपल्या सर्वांना चौधरवाडीमध्ये माझे कार्यकर्ते असतील, अनेक ठिकाणी खोपडीतल्या माझ्या महिला भगिनी असतील, नेरळ धामोत्यामध्ये माझे कार्यकर्ते असतील, यांना सुद्धा मनापासून धन्यवाद देईल. कारण आपण कमी वेळात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवर प्रेम केलं, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला आपण आपलं मानलं, त्याबद्दल मी मनापासून तुम्हाला सर्वांना धन्यवाद देईन. सर्वजण आपण या येणाऱ्या निवडणुकीला सामोरं जाऊ. पुढच्या काळामध्ये कुठल्याही तुम्हाला कुठल्या तुमच्या सुखात दुःखात तुमच्या अडचणीच्या काळात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तुमच्या सोबत राहील, तितक्याच शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी.